संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे, आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे Btv Marathi.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचा मूकमोर्चा चोपड्यात संपन्न. चोपडा, Btv Marathi news, Chopra प्रतिनिधी. तालुक्यातील एका गावात दिनांक 7 रोजी एका 13 वर्षीय आदिवासी अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने बलात्कार करून तिच्या दगडाने ठेचून निर्दयीपणे निर्घृण खून केल्याची हृदयदायक घटना घडली होती. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी दिनांक 9 रोजी तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीने मूकमोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात येऊन मागणीचे निवेदन तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना देण्यात आले. सकाळी 11:30 वाजेला शासकीय विश्रामगृहापासून या मूकमोर्चाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिला, भगिनी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी विधान परिषदेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी आमदार जगदीश वळवी, ॲडव्होकेट घनश्याम पाटील, ज्योती पावरा, रोहिणी पाटील, गोकुळ पाटील, हितेंद्र देशमुख, रमेश शिंदे, आनंदराव रायसिंगे, निशिकांत पाटील, कांतीलाल पाटील, निशिकांत देवरे, किशोर दुसाने, हुसेन पठाण उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिला भगिनी तसेच मान्यवरांनी आपले विचार मांडले. काय म्हटले मान्यवर, प्रत्यक्ष पहा.
बोला तुम्ही.
आम्हाला हे सांगायचं आहे सरकारला की आमच्यासाठी जी लाडकी बहीण योजना तुम्ही चालू केली आहे ना, त्याला काही अर्थ नाही आहे, कारण आम्ही सुरक्षित नाही तर आम्ही त्या पैशांचं काय करू? जर आम्ही सुरक्षित राहू तर आम्ही पैसे कमवून घेऊ. तुम्ही आमच्यासाठी सुरक्षेचा कायदा बनवा, तेच आमच्यासाठी खूप आहे. आणि हे आता 12 वर्षाच्या मुलीसोबत झालं आहे. आमच्यासारख्या मुली जॉब करता, जॉब करायला घाबरतायत आता ह्या गोष्टींमुळे. तर आमच्यासाठी काही ना काही कायदा काढा, त्या नराधमांना फाशी द्या, बस हेच आमचं म्हणणं आहे आणि हेच मागणं आहे. बाकी आम्हाला पैसे वगैरे नको आहेत.
कुठपर्यंत चालणार आहे आता? प्रशासनाने जागवा आहे, हीच आमची इच्छा आहे.
15 दिवस पण नाही होते, लगेच दुसरी घटना घडते. काय चाललं काय हे? सरकार का कायदा काढत नाही आहे?
माझा परवा जी चोपडा तालुक्यातली जी घटना घडली, अतिशय निंदनीय आणि जगाला काळीमा फासणारी आहे. आता काही दिवसात आपण जे पाहतोय की दिवसा रात्री या कुठेही महिला सुरक्षित नाही आहे. नाही शाळेत, नाही मंदिरात, नाही नोकरीच्या ठिकाणी, नाही घरात. म्हणजे आज कोणीही सुरक्षित नाही आहे. तर आम्हाला हे प्रश्न पडला आहे की आम्ही नेमकं सुरक्षित आहोत कुठे?
सरकारने जी योजना आणली आहे लाडकी बहीण योजना, त्यापेक्षा लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या, संरक्षण द्या, तिच्यासाठी काहीतरी नवीन उपाययोजना आणा. आमचं संरक्षण आज अगदी हवेमध्ये कुठेतरी धाब्यावर ठेवलं गेलेलं आहे. आम्ही गृहमंत्र्यांना विनंती करतोय की आम्हाला संरक्षण द्या. 12 वर्षाची एक बालिका अल्पवयीन मुलीवर जे बलात्कार झाले मी माझ्या अक्षरशः डोळ्यांनी पाहिले, पंचनामाच्या ठिकाणी आहे. तिला पाहताना खूप वाईट आणि वेदना होत होत्या आणि त्यानंतर तिला पाहिल्यानंतर दुसऱ्या दिवसापर्यंत जेवढ्याही मुली मला दिसल्या ती मुलगी डोळ्यासमोर येत होती. पण आज तालुक्याची मुलगी आहे. आज सर्व आम्ही महाविकास आघाडी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. तालुक्याची मुलगी आज अशा पद्धतीने तिला ठेचून तिचा खून करण्यात आला, अत्याचार करण्यात आला. त्या नराधमाला जलदगती न्यायालयात लवकरात लवकर निर्णय लावून आम्ही न्यायव्यवस्थेला विनंती करतोय की लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी. धन्यवाद.
काही गृहमंत्रीबद्दल काय म्हणतो? जिल्ह्यात गुन्हेगारी वाढली याच्यावर.
जिल्ह्यात, तालुक्यात आणि गावात, खेड्यापाड्यात आणि भारतात गुन्हे वाढले. केंद्रीय गृहमंत्र्यांनीही कठोर कायदा करावा, राज्यीय गृहमंत्र्यांनीही कठोर कायदा करावा, जेणेकरून वचक बसेल आणि असं शासन आणि असं कडक कायदा आणावा की आम्हाला घराच्या बाहेर पडताना आम्ही सुरक्षित आहोत याची आम्हाला आनंद होईल, जाणीव होईल. आज ज्या घटना घडलेल्या आहे, आता ही जी वेळ आहे ती प्रत्येकाला सांगण्याची, फक्त मुलीला सांगू नये, मुलालाही सांगा की मुलगी ही बहीण आहे, आई आहे. फक्त मुलीला संस्कार देण्यापेक्षा मुलालाही आता संस्कार द्या. आणि good touch bad touch हे प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी हे शिकवलं गेलं पाहिजे, मुलीला संरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि आता हे घरातून घडवण्याचं वेळ आलेली आहे. मला नाही वाटत की शासन काहीतरी लवकर निर्णय घेईल. आपल्यालाच जनजागृती करावं लागेल, आपल्याला सावधगिरीने वागलं पाहिजे आणि म्हणून आपलं काहीतरी होईल. आणि गृहमंत्र्यांना तर सांगेल, विनंती करते, आपण गृहमंत्रीपद सोडावं, तुमचा अधिकार नाही आहे त्यावर, कारण तुम्ही काही म्हणजे गुन्हे इतके वाढतायत आणि तुम्ही काही निर्णय घेत नाहीये. तुम्ही निर्णय घ्या आणि आम्हाला वाचवा, आम्हाला संरक्षण द्या. धन्यवाद.
गेल्या 2 दिवसापूर्वी जी दुर्दैवी घटना झाली तिचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि संबंधित जो मनुष्य आहे त्याला मनुष्य म्हणणंसुद्धा मनुष्य या शब्दाचा अपमान होऊन जाईल. असं राक्षसी प्रवृत्तीचे जे माणसं असतात त्यांना राक्षसांना सुद्धा भीती वाटेल अशी कडक शिक्षा झाली पाहिजे. आपल्या आहे त्या कायद्याच्या बाहेर जाऊन जरी शिक्षा देण्याचा प्रसंग आला तरी आउट ऑफ वे जाऊन अशा नराधमांना ही शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी शिक्षा झाली असं कोणाच्या म्हणजे पाहणाऱ्यांना सुद्धा अशी जाणीव झाली पाहिजे की एखाद्याच्या मनात अशा पद्धतीने विचार यावा हे सुद्धा घडू नये अशी शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी जलद गती न्यायालय जे आहे ते नेमलं गेलं पाहिजे आणि जलद गती न्यायालयाने सुद्धा खरोखर जलद न्याय दिला पाहिजे आणि संबंधितांना आपल्याकडे जास्तीत जास्त फाशीची शिक्षा देण्याची तरतूद आहे ती तरी लवकर दिली गेली पाहिजे. एवढीच माझी या प्रसंगी मागणी आहे. आणि संपूर्ण समाज हा आमच्या आदिवासींसाठी, सर्व शाहू समाजाचे नेते, कार्यकर्ते आणि अख्खे समाज जे आमच्यासाठी धावून आले, एक गरीब आदिवासींसाठी धावून आले, हे पाहून आम्हालाही बरं वाटलं आदिवासी समाजाच्या लोकांना की आमच्यासाठी आपण सगळे आलात. मी सर्व समाजाच्या वतीनेही सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा अशी दुर्दैवी घटना घडू नये म्हणून परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
उबाठा, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष आणि इतरही सर्व आलेले आहेत. त्या ठिकाणी झालेली जी घटना अत्यंत दुर्दैवी, अत्यंत दुःखदायक, अत्यंत क्लेशकारक अशा प्रकारची आहे. आणि आता या संदर्भातला कायदा जो आहे हा कायदा कडक व्हावा ही शासनाकडनं आपली मागणी आहे. फाशीची शिक्षा देणं न देणं, कशा पद्धतीनं देणं, याच्यात अनेक बाबी आहेत. पण जोपर्यंत आपण कडक अशी कारवाई करत नाही त्या लोकांवर तोपर्यंत हे थांबणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण शासनाचं लक्ष वेधावं, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचं लक्ष वेधावं आणि हा कायदा कडक होण्याच्या दृष्टिकोनातून पुढं जी काही आता म्हणजे नव्याने तर काही आता निवडणूक आहेत त्याच्यामुळे काही पण जे कोणी येतील त्यांनी त्या नराधमाला, आरोपीला अत्यंत कडक शिक्षा होईल या पद्धतीची भावना आपण वरती शासनाला कळवावी ही विनंती.
नक्कीच आपलं जे निवेदन आहे माझ्याकडे आत्ताच प्राप्त झालेलं आहे. संपूर्ण जनमानसामध्ये भावना अतिशय तीव्र आहेत आणि या संदर्भात माननीय न्यायालय आणि माननीय जिल्हाधिकारी यांना देखील या बाबी अवगत करण्यात येतील आणि शासनाकडून जे काही मदत पीडितेच्या कुटुंबियाला देय आहे ते देखील देण्याचा आम्ही युद्धपातळीवर प्रयत्न करू.
चालेल, ठीक.
जरा तुमचं घ्या मग.